मकर संक्रांतीला देवी ज्या रंगाच्या साडीमध्ये विराजमान होते त्या रंगाची साडी संक्रांतीमध्ये नेसायची नसती. तर यावर्षी पिवळ्या रंगाची फुले, पिवळ्या रंगाचे दागिने आणि पिवळ्या रंगाची वस्त्र धारण करून आपण मकर संक्रांतीचा हा सण आहे तो साजरा करता येणार नाही. मग संक्रांतीला पिवळ्या रंगाचे दागिने वापरावेत की नाही हा प्रश्न बऱ्याच जणींना पडलेला आहे. संक्रांत ही पिवळ्या रंगावर असली तरीही स्त्रियांनी हळदी कुंकासाठी हळद वापरायला आणि अंगावरती सोन्याचे दागिने धारण करायला काहीच हरकत नाही, कारण हळद ही मांगल्याचे आणि सौभाग्याचे प्रतीक मानलेले असून सुवर्ण हा धातू शुभ समजला जातो. मात्र या व्यतिरिक्त पिवळ्या रंगाचे कोणतेही काचेचे किंवा प्लास्टिकचे दागिने आणि हारामध्ये गजऱ्यामध्ये पिवळ्या रंगाची फुले वापरू नये. त्याचप्रमाणे मॅचिंग म्हणजे आपण साडीवर मॅचिंग अशी पिवळ्या रंगाची टिकली देखील वापरू शकत नाही. त्यामुळे यावर्षी संक्रांतीला जरी पिवळा रंग वर्ज्य असला तरी देखील आपण सोन्याचे दागिने नक्कीच वापरू शकतो. माहिती आवडली असेल.